आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
सहदेव पेट्रोलियम या नवीन फर्मचा भव्य शुभारंभ संपन्न. जानमाळी परिवाराची यशस्वी वाटचाल. उद्योग आणि व्यवसायासह सहदेव सेल्स कॉर्पोरेशननं सहदेव पेट्रोलियम या इंडियन ऑइल पेट्रोल पंपाचा जानमाळी मळा, टाकळी रोड, नाशिक येथे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ आणि परमपूज्य माधवगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. नाशिक कर्मभूमी असलेले उत्तर महाराष्ट्रासह सहदेव सेल्स कॉर्पोरेशननं सुरू झालेले Casio watches, JBL home audio system, Wild Craft bag and luggage, Renitec LED TV, air conditioner, Sahadev एंटरप्राइजेसमध्ये Titan perfumes आणि उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात सहदेव auto e bike showroom, Joy Sahadev builders and land developers इत्यादी क्षेत्रात जानमाळी परिवारानं आपला उद्योग व्यवसाय सुरू केला असून नाशिक येथे कर्मभूमी असलेल्या स्वर्गीय लक्ष्मणराव सहदेव जानमाळी, माजी उपनगराध्यक्ष, नाशिक महानगरपालिका आणि श्रीकृष्ण लक्ष्मणराव उर्फ बाळासाहेब जानमाळी, मनपा नगरसेवक प्राध्यापक दिनकरराव लक्ष्मणराव जानमाळी, अनिल लक्ष्मणराव जानमाळी, ॲडव्होकेट तथा लँड डेव्हलपर्स सर्वांच्या अथक प्रयत्नानं आज ऋषिकेश बाळासाहेब जानमाळी, संचालक, सहदेव पेट्रोलियम इंडियन ऑइल पेट्रोल पंपाचा शानदार शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार वसंतभाऊ गीते, नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे, नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे, सत्यशोधक माळी समाजाचे पदाधिकारी, समस्त माळी समाज, भक्तिचरणदासजी महाराज, मकरंद सोनवणे, गिरीश बच्छाव, नितीन भंडारी यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, शुभचिंतक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी संजय जगन्नाथ भोसले उर्फ माऊली निवेदनाचं कार्य नेहमी करत असतो. त्यानिमित्तानं आज मला संधी मिळाली टाकळी रोड येथील सहदेव पेट्रोल पंप पेट्रोलियम ह्या कंपनीच्या उद्घाटनाची. जानमाळी परिवाराने हा निर्माण केलेला त्यांचा एक नवीन उपक्रम. जानमाळी म्हटलं की जमिनीवर पाय असलेले, समाजसेवेचं भान असलेले, भला मोठा राजकीय वारसा असून देखील कुठेही उन्मत्तपणा कुठेही त्यांच्या कुठल्याही पिढीतल्या सभासामध्ये दिसत नाही, अशी नम्र व्यक्तिमत्व किंवा नम्र परिवार म्हणजे जानमाळी परिवार. परिसराची गरज ओळखून त्यांनी हा त्यांचा नवीन उपक्रम सुरू केला आहे. परिसरातल्या जनतेनं आज मोठ्या बहुसंख्येने इथे उपस्थित राहून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि या कार्यक्रमासाठी खास वेळात वेळ काढून महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ यांनी देखील बहुमूल्य वेळ दिला, त्यांनी देखील मनापासून शुभेच्छा केल्या आणि मी देखील पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या या व्यवसायामध्ये त्यांना अतिशय उत्तम असं यश लाभो आणि त्यांच्या व्यवसायाच्या मालिकेमध्ये अनेक व्यवसायांमध्ये वाढ हो अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मी ऋषिकेश बाळासाहेब जानमाळी आपल्या नवीन सहदेव पेट्रोलियम या फर्मचं उद्घाटनासाठी भुजबळ साहेब, राजाभाऊ वाजे, वसंतभाऊ गीते, देवयानीताई फरांदे यांची उपस्थिती लाभली. भुजबळ साहेबांच्या हस्ते त्याचं ओपनिंग झालं आज. सहदेव पेट्रोलियम हे तपोवन लिंक रोड द्वारका परिसरात नवीन फर्म ओपन केली आहे आपण. तरी नाशिककरांच्या सेवेसाठी आम्ही उद्यापासून उपलब्ध आहोत.
संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.